AshadhiEkadashi आणि मोठ्या लेकीचा वाढदिवस या दोन्ही गोष्टी एकाच दिवशी आल्यामुळं अगदी दुग्ध शर्करा योग असा झाला होता आमच्या घरामध्ये. त्या निमित्ताने ना विठुराया आणि रुक्मिणी मातेची छान अशी पूजा करून घेतली होती. आणि विठुरायांना आणि रुक्मिणी मातेला तुळशी खूप प्रिय असल्यामुळं आपल्या बागेतील खूप साऱ्या साऱ्या तुळशी आणून देवाला अर्पण केल्या होत्या. मस्त अशी देवपूजा फराळ करून झाला. त्यानंतर लेकीच्या बड्डेचं सेलिब्रेशन. प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्ही बघतच असता, छोट्या लेकीला असं बड्डेचं सरप्राईज द्यायला खूप आवडतं. त्यामुळे खूप छान सरप्राईजेस तुम्हालाही आणि तिच्या आयडियाही बघायला मिळतील. त्यामुळे व्लॉग स्किप न करता बघा.
तेरे दर्द में मेरा दर्द, हम दोनों ही एक है, यही है मेरे रिश्ते का अर्थ. बहना, जन्मदिन की शुभकामनाएं. Happy birthday my sweetheart. May all your dreams comes true on your special day my love. Yes sister, supportive, inspiring, sweet, talented, encourageable आणि रिलेटेबल. ओय खडूस, ओय खडूस, happy birthday. You are my lifeline, my heart, my happiness. But आज झगडा नहीं करूंगी माय खडूस.
कुठलीही गोष्ट बनवण्यासाठी खूप शक्कल लढवावी लागते. हे कशापासून बनवलं हे तुम्हीच बघा.
हे कशाचं आहे ग असं क्रीम क्रीम?
कॉफीच पावडर घेतली थोडी.
तर हे आहे कॉफीचं. हे जे मागचं ब्राऊन ब्राऊन कलर दिसतंय ते कॉफीने बनवलेलं आहे. आणि हे असं calendar.
Calendar point आहे, calendar.
Once again happy birthday ए सिसो. हा सर का हे मी फाडती.
आपा साईड साईड.
तर हा आहे कॅलेंडर पॉइंट.
पुढे पुढे फाइंड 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 चीटच आहे.
माझा बर्थडे म्हणतो.
आम्हाला सगळ्यांना कृष्णाकडून गिफ्ट मिळवायचं म्हणजे त्या अगोदर खूप सारी कसरत करावी लागते.
नए कपडे का खजाना.
हुडक. अरे चीट आहे त्यात, चीट आहे त्यात अजून.
लहानपणीचा फोटो. थांबा मला हे ठेवू द्या, राडा नको, आई खवळेल. चोर घेऊन.
हा मग चल की. खुर्ची आहे इथं.
नाही माझा हात
आहे आहे. चला आता ओपन करूयात.
चला.
तुला चॉकलेट्स आवडतात ना? चॉकलेट्स.
बसते तेवढी. तुम्ही आता हे सगळे जे गिफ्ट्स बघताय ना, हे कृष्णाने दिदूला दिलेले आहेत. आणि नेहमी जेव्हा अहो तिला कधी पॉकेट मनी देतात ना, ती जास्त करून खर्चत नाही आणि त्या पॉकेट मनीचा यूज असतो ते म्हणजे आम्हाला बर्थडे गिफ्ट देण्यासाठी.
खरंच उपवास आज संध्याकाळी मोडायचा नसतो.
नाही तर कुठनं वार येत खिडकी केदार खिडकी लावून आमची.
काय अवघड झालं बिवघड. काय असं असतं का रे?
असू दे, महत्वाचं तेच.
असं फ्रीजमध्ये ठेवायला उद्या.
काय कर माहिती आहे का?
मूड ऑफ झाला.
ए.
नाही मूड ऑफ झाला माझा.
त्या दिवशी म्हणली.
बेबो.
केक कटिंग करायचं फक्त आज.
बेबो, 12 वाजता सरळ उठ निवांत आमचा.
म्हणले असते तर आणलं असतं की.
चॉकलेट केकच आवडतो आणि कुठला आवडतो केक, कुठला बी आवडतो, तसं काय नाही.
हे कुठलंही आवडतं अंगठी टाक.
कापून खा चिरी चिरी.
अंगठी.
बोट काढशील. आधी सगळ्या गोष्टी डोळा आहे.
वाढ नाही.
नाही बसत अंगठ्या.
बसत नाही त्या जरा बोट बोट मोठी करायची.
दमाने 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 हा.
कळलं का तुला?
नाही बाबा, मला नाही प्यायचं.
नोट मावशी मामीने बघ केवढी आणली मोठी नोट आली तुझं.
काय आणली? नको नको.
नको मला.
ए,
हा काय नको.
मी मला ती परत आता घे, आता कोणाला नको म्हणू
मी ते माझा नको म्हणतोय.
नाही बेबा, कोणाला
नको.
आ,
देऊ नका.
मला दे. अय, मला दे.
कोणाला देऊ नका.
मग नको कशाला म्हणती या? मग मागितल्यावर कशी राहू दे म्हणायला लागली. ओळलं ना? फोटो केला का? काढला?
फोटो काढलाय
हा, काढले.
काढला
ओवळ गेला.
आपल्या मोबाईल मध्ये काढायचं, परत पाठव.
ताडे ओळखतो. तायडी पाठवते की आपल्या, तू फोटो काढले ना?
500 रुपये एक कॉपी.
नाही, 50 रुपयाला कॉपी आहे माझ्याकडे.
हा, चालतंय चालतंय.
आहे का? चालतंय.
वाजवू नका.
वाजवू नको बाळा.
ए सर.
कॅमेरा खतरनाक आहे.
राहुल्याच्या मोबाईल मध्ये एक नंबर फोटो निघतात.
एक नंबर होईल ते तुझ्या मोबाईल
राहुल्या करायची गादली बदली र.
हा मोबाईल.
राहू दे, त्याला काय जाऊ. हम्म.
किशोर फोटो काढला ना.
होय ग राणी.
हे दादा, ये चल.
फोटो काढता ओळाय का आता बाजून दोघीच तिघी होतोय परत मग.
नाही खायचं.
हा.
त्याला काय नसतं.
चॉकलेट.
नाही, नको, माझा उपवास मोडायचा.
हा
नको नको नको, नाही चाललंय.
चॉकलेट आहे की.
बरं असंच चल.
बरं, नुसतं असं धरतो हा.
खरं.
हम्म.
खा.
हा, चला.
नाही नाही, जीव मारून मग लेकराचा उभं राहू दे.
पाणी गळेल का?
चॉकलेट खा फक्त. बारक्या पोरांना माप असतं, काय नसतं.
हम्म.
खाल्ला
आकाश.
खाल्ला.
हे समोरच.
तू विचार, तुम्ही दोघं
इकडे ते तुम्ही दोघं, मी काढतो फोटो इकडे हा.
काढे. तू इकडे. तू इकडे हम्म.
काय करा, नुसतं धरा. परत किशोरी मॅम चालाय.
हा.
हम्म. बस की.
बोट आडवा येते.
हम्म.
अरे कुठं आहे ती म्हणती या.
हम्म.
ए अश्विनी, आपल्या दोघाला काढू.
हा.
तुम्ही पलीकडे जावा.
ए, तू ये, तुझ्या बरोबर मी काढू.
परत गडबडीत काय त्याच काढता ते परत.
चारणार आका केक चारणार.
हा.
हा.
किती खुश बेबो मग. अगं आधी दोघं लागतात ती अश्विनी, मग आपण.
आपण थोडी मानवर हसा. थांबा, इथं थांबा, सगळी दिसते ती. थांबा, कट करून.
अशी इकडं.
तर पप्पा.
व्हिडिओ चालू आहे का नाही? चालू कर की.
आय का खेळ हो, इकडे थांब.
केला केला का चालू?
तू अशी फिरवू शकत नाही
हा, बस एवढं नाही, असं
Day to you, happy birthday to
Dear Kartiki,
happy birthday to you.
May God bless you. Happy birthday dear Kartiki.
मोडला.
नाही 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 नाही, बदाम आहे की.
बदाम चारलाय. तर अशा पद्धतीनं किती कालवा गोंधळ ऐकाय येत असेल तुम्हाला.
नाही.
मस्त असं दिदोच्या बर्थडेचं सेलिब्रेशन केलंय.
सगळ्यांना एकादश
एकादशी असल्यामुळं केक काय कोणाला खाता येणार नाही.
ईशो बरं, तूच ठेव बॉक्स मध्ये.
आम्ही संध्याकाळी 12 वाजता केक खाणार आहे. आता किती वाजले? 5:30लाच आम्ही BirthdayCelebration केलंय.
आम्ही केक खाऊन 12:30 वाजता जाणार आहे.
हा.
आम्ही आता 12:30 वाजेपर्यंत असंच बसायचं.
अय, खिचडी खाऊन जावा की खिचडी.
हा
गावा गाड्याकडे बघत बसायचं.
नाही नाही नाही, तिकडं त्या ती आले तिकडनं, परत ते
बस बस, टाइम मोज.
हा.
थांबणार नाही वाट बघत.
गाडीची पूजा करून.
हा हा.
हा छोटा भाऊ, हा त्याचा मुलगा, आणि इकडं हा मोठा भाऊ, ह्यांना तर तुम्ही ओळखताच.
पाटील.
आणि इकडं ही मोठ्या भावाचा हे मुलगा आहे आणि ही मोठ्या भावाची बायको. तुम्ही त्या दिवशी स्कूटीची पूजा केली, ते आम्ही नवीन घेतलेली तेव्हा बघितलं होतं. आता छोट्याची नंतर तिकडं कधी गेली तर किंवा इकडं आल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. हे निघालेलं आहे, ह्याच्या मागे थोडी गडबड आहे, घरी पाहुणे येणार आहेत.
ए, फोन राहू दे का मला?
मोबाईल काय?
ए, फोन राहू दे का मला?
कोणती मोबाईल पाहिजे.
अरे, आयडी आहे, सगळं आहे फुकट मध्ये मला.
हे जाऊ का?
हा, जा जा, दमन जावा. गर्दी आहे बरं, दमन जावा. आता छोटा भाऊ गेला, मोठा भाऊ आहे. एकादशीची गर्दी आहे म्हटलं त्यांना त्याच रूटनं आमच्या घरी जावं लागतं, त्यामुळं प्रचंड गर्दी असणार आहे. सावकाश जावा म्हणून सांगितलंय, घरी गेल्यावर करतील फोन.
लगा तर येत आहे आणि घेऊन जात आहे हा.
कृष्णा, तिचे मामा मामी यांची नेहमी अशी चेष्टा मस्करी चालू असते, एकमेकाला खिजवत असतात. ती आता म्हणतीये प्रत्येक वेळेस येताय आणि कुठलं तरी झाड घेऊन जाताय, असं काहीतरी तिच्या मामाला आणि मामीला बोलत होती.
ही ऑक्सिजनचं ही.
ऑक्सिजन प्लांटच आहे ती. त्याचं आई आई काय नाव आहे ग?
ऑक्सिजन प्लांट
आहे ही कुबेर ट्रे.
तो भेटले नाही, ती म्हणते ते त्यांनी घरात ठेवली नाही
ती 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 त्याचा गट्टा काढून देते त्याचा.
हा, योग्य आहे की.
कॅरी बॅग.
योग्य
कॅर बॅग दे की.
ते नेऊन ठेवा, काय काय झाडं नेली ती एकदाच बिल त्याचं पे करा.
करावं लागतंय अगं. लय लय पैसे वाचले माझं, डोक्यात ताण वाचला.
झाडप्रेमी लोकांची साईन लगेच दिसून येते बघा. म्हणजे मोठी मोठी भाऊजाई असो किंवा छोटी भाऊजाई असो, दोघींनाही झाडांची खूप आवड आहे आणि प्रत्येक वेळेस आली की कुठलं झाड नवीन आहे आणि तिला बघायची आणि ते पण आपण लावायची अशी तिची खूप इच्छा असते. मग ती इथून नेहमी आली की काहीतरी झाडं घेऊन जात असते. मग त्यामुळे भावाला मी म्हणत होते की किती झाडं माझ्याकडून विकत न घेता तुम्ही नेलेत, ते एकदाच बिल मला पे करा. आणि इथं आता तिला कुबेर ट्री दिलं होतं आणि झेड झेड प्लांटचं रोपही तिला पाहिजे होतं, तर म्हटलं नेक्स्ट टाईम आल्यानंतर मी तुला देते. कसा वाटला आजचा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नंतर भेटू अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.